Vikram found the perfect package in seconds, so he could spend.
हॅलो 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 उभे असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण खुर्च्यांवरती बसून घ्यायचं आहे. दोनच मिनिटात गेटवर नामदार साहेबांचं आगमन होणार आहे. मिरवणूक वाजत गाजत मोठ्या उत्साहाने या ठिकाणी दाखल झालेली आहे. विनंती आहे की आपण सर्वांनी खुर्च्यांवरती बसून घ्यावं.
हॅलो, श्री प्रदीप मावलकर साहेब, मावलकर साहेब.
हॅलो हॅलो आपले मार्गदर्शक माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालं. साहेबांचं मनपूर्वक स्वागत आहे. त्याचप्रमाणे उत्कर्षाताई रुपवते यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपलंही मनपूर्वक स्वागत. आदरणीय राजेश भाऊ मालपाणी, मनीष मालपाणी, त्याचप्रमाणे गिरीजी मालपाणी, सुवर्णा काकी मालपाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. उभे असलेल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना नम्र विनंती आहे की आपण या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. महाराष्ट्र राज्याचे नेते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. साहेबांचं संगमनेर शहरवासियांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे. नगराध्यक्ष, सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या समवेत नामदार साहेबांचं व्यासपीठाकडे आगमन होत आहे.
संगमनेर नगर परिषद दोन हजार पंचवीस तीस लोकनियुक्त नगराध्यक्षा डॉक्टर मैथिली तांबे आणि नूतन नूतन नगरसेवकांचा पदग्रहण समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या भव्य अशा पदग्रहण समारंभासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, संगमनेरच्या इतिहासातील पहिल्या नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे, उत्कर्षाताई रुपवते, डॉक्टर मैथिली तांबे आणि सर्व नगरसेवकांचं या ठिकाणी आगमन होत आहे. संगमनेर नगरपालिकेच्या वतीनं आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
हॅलो हॅलो महाराष्ट्र राज्याचे नेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब, संगमनेर सेवा समितीच्या नगराध्यक्षा डॉक्टर मैथिलीताई तांबे, सर्व नगरसेवक, मार्गदर्शक आमदार सत्यजितदादा तांबे यांचं पदग्रहण सोहळ्यासाठी या ठिकाणी आगमन होत आहे. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर या सर्व राजमातांना अभिवादन करून तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आहे आणि त्यानिमित्तानं नूतन नगराध्यक्षा पदग्रहण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. अतिशय आनंदात, मोठ्या उत्साहात होणाऱ्या या पदग्रहण सोहळ्यासाठी लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब, आमदार सत्यजितदादा तांबे या ठिकाणी उपस्थित आहेत. संगमनेर शहराचं आराध्य दैवत, ग्रामदैवत लक्ष्मण बाबांचं दर्शन घेऊन याच्या पदग्रहण सोहळ्यासाठी नामदार साहेबांना विनंती आहे की लक्ष्मण लक्ष्मण बाबांचं साहेबांचं व्यासपीठाकडे आगमन होत आहे. महाराष्ट्र राज्याचे लोकनेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या आलेल्या सर्वांना विनंती आहे की आपण खुर्च्यांवरती बसून घ्यायचं आहे. व्यासपीठावरती मान्यवर आणि फक्त नगरसेवकच जाणार आहे, ही पर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे.
अत्यंत मोठ्या उत्साहानं, आनंदानं आपल्या सगळ्यांनी आदरणीय नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली संगमनेर सेवा समितीला भरभरून यश दिलं आणि आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं पदग्रहण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. प्रियदर्शनी इंदिराजी गांधी यांच्या नावानं असलेली ही वास्तू या वास्तूमध्ये आज नूतन नगराध्यक्षा डॉक्टर मैथिलीताई तांबे आपल्या सर्वांच्या साक्षीनं पदभार स्वीकारणार आहेत. आपल्या सगळ्यांचा उत्साह मोठा आहे, आनंद मोठा आहे. विनंती एक आहे की आपण सर्वांनी कृपया खाली बसून घ्यायचं आहे. युवक कार्यकर्त्यांचाही उत्साह मोठा आहे. विनंती आहे की युवकांना नक्कीच जागा सगळ्या एवढ्या उपस्थितीमुळे कमी पडणार आहे. तरुणांनी साहेब वरती स्टेजवरती गेल्यानंतर खाली बसलं तरी चालेल. सर्वप्रथम आपण प्रतिमा पूजन करणार आहोत, अभिवादन करणार आहोत. त्यानंतर आदरणीय साहेब आणि सर्व मान्यवर व्यासपीठावरती जातील. बाजूला जा. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा संगमनेर नगर परिषदेमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कार्यकाळाकरता लोकनेते नामदार थोरात साहेब, आमदार सत्यजितदादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवक आज पदग्रहण सोहळा या ठिकाणी संपन्न करणार आहेत. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज जन्मदिन आहे आणि त्या निमित्तानं सर्वांना अभिवादन करून हा पदग्रहण सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. सर्व नगरसेविका, नगरसेवक यांना विनंती आहे की आपण सर्वांनी पुढे यायचं आहे. ग्रामदैवत लक्ष्मण बाबांचा आशीर्वाद घेऊन नगराध्यक्षा डॉक्टर मैथिलीताई तांबे आणि त्यांचे सर्व सहकारी आदरणीय साहेबांच्या, डॉक्टर साहेबांच्या आणि सत्यजित दादांच्या उपस्थितीमध्ये संगमनेर ऐतिहासिक संगमनेर नगर परिषदेचा कार्यभार स्वीकारणार आहेत. या सर्व नगर नवनिर्वाचित नगरसेवकांचे संगमनेरवासियांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे.
म- जर्मनीच्या माजी खासदार या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत पाहुण्या म्हणून.
जर्मनीच्या अ, क्लॉडिया नॉल्टे त्या तीन वेळेस खासदार होत्या आणि एकदा मंत्री होत्या. म्हणजे अगदी वयाच्या चोवीसाव्या वर्षीच त्या मंत्री झाल्या होत्या. त्या अ, इथे आलेल्या आहेत. त्या नेहमी येत असतात संगमनेरला. तर अ, त्या अ, साहेबांच्याही अ, त्या ठिकाणी अतिशय चांगले संबंध आहेत. तर त्याही ठिकाणी आज आलेल्या होत्या आणि त्यांना समजलं, त्यामुळे त्या या ठिकाणी उपस्थित आहेत. क्लॉडिया नॉल्टे, त्यांचं स्वागत करूया आपण.
ग्रामदैवत लक्ष्मण बाबांचा आशीर्वाद घेऊन आमदार सत्यजित दादा तांबे, नवीन नगराध्यक्षा डॉक्टर मैथिली तांबे यांच्या ठिकाणी आदरणीय साहेबांना विनंती आहे की प्रतिमा पूजन, अभिवादन आणि त्यानंतर आपलं व्यासपीठावरती यावं विनंती आहे. साहेबांना विनंती. हां, दोन मिनिट.
आदरणीय सन्माननीय प्रमुख पाहुणे, मान्यवर नवनियुक्त पदाधिकारी, आदरणीय कर्मचारी वर्ग आणि माझ्या प्रिय उपस्थितांनो, आजचा हा मंगल प्रसंग अत्यंत प्रेरणादायी आहे, कारण आज आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलो आहोत आणि याच पावन दिवशी आपल्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा पार पडत आहे. मी आपणा सर्वांचे या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करते. कार्यक्रमाची सुरुवात आपण राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेस अभिवादन व प्रतिमा पूजन करून करूया. सन्माननीय प्रमुख पाहुणे, मान्यवर सदस्य, नवनियुक्त पदाधिकारी.